आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागील आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच चांगला स्पर्श, वाईट स्पर्श, गुड टच, बॅड टच या व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेलच. चला त्यातीलच एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि ते माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया.
प म स द अ.
आता तू वाच.
न्य प म स द अ.
आता आपण पुढील कृती करू जिचे नाव आहे करून पाहूया. दरवर्षी आपण बाजारातून आकाशकंदील खरेदी करत असतो. यावर्षी आकाशकंदील खरेदी न करता घरातील उपलब्ध साहित्याच्या मदतीने आकाशकंदील तयार करूया व पैशाची बचत करूया आणि तयार केलेले आकाशकंदील दारी लावूया. चला तर आपण आकाशकंदील तयार करूया. आशा आहे की मजेशीर कृती तुम्हाला आवडली असेल. चला आता पुढील कृती करू जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आपण दरवर्षी दिवाळी फटाके वाजून साजरी करतो, परंतु दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आहे. अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि अशुद्धतेवर स्वच्छतेचा विजय साजरा करण्याचा दिवस. यावर्षी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक आणि आनंदी दिवाळी साजरी करण्याचा संकल्प करूया.
आपण यंदाची दिवाळी प्रदूषणमुक्त साजरी करण्याचा संकल्प करूया.
जगात प्रेम पसरूया, प्रदूषण नाही.
दीपोत्सवात पर्यावरणाची काळजी घेऊया.
प्रदूषण नाही.
फटाक्यांचा खर्च टाळून त्या पैशातून गरजू लोकांची आपण मदत करूया.
घरातील लहान मुलांना फटाक्याऐवजी नवीन पुस्तके किंवा रोख भेट देऊन त्यांना वेगळा आनंद देऊया.
एक व्यक्ती एक झाड लावून दिवाळी साजरी करू.
दिव्यांचा प्रकाश पसरावा, फटाक्यांचा धूर नाही.
निसर्गाला सांभाळा आणि पर्यावरणस्नेही दिवाळी साजरी करा.
कोणताही आवाज किंवा धूर न करता केवळ प्रेम, प्रकाश आणि उत्साहाने भरलेली आनंदी आणि सुरक्षित दिवाळी साजरी करूया.
एक व्यक्ती एक झाड लावूया, दिवाळी साजरी करूया.
मातीचे दिवे आणि आकाशकंदील लावून घर रोषणाईने उजळवून टाकूया.
निसर्गाला सांभाळा, पर्यावरण स्नेही दिवाळी साजरी करा.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. सगळ्या कुटुंबाने एकत्र बसून मुलांसोबत पारंपरिक गाणी आणि कथा एकमेकांना सांगाव्या, ज्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि मुलांना घरात बोलण्याची संधी मिळेल.
म्हशी ओवाळी गाय म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचे, आई बापाचे, आई बाप कोणाचे, देवाचे, देव कोणाचा, सगळ्यांचा.
सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया.
दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.